छत्रपती संभाजीनगरच्या सर्व तहसीलदार अधिकारी मुर्दाबाद. छत्रपती संभाजीनगर जिल्हाधिकारी मुर्दाबाद. या जिल्हाधिकारी करायचं जिल्हाधिकाऱ्याचं करायचं काय? या नालायक जिल्हाधिकारी करायचं करायचं काय? जिल्हाधिकारी प्रशासन मुर्दाबाद. दिव्यांगांना घरकुल, दिव्यांगांची कर्जमाफी, दिव्यांगांची कर्जमाफी, दिव्यांगांना सहा हजार रुपये मानधन, दिव्यांगांना सहा हजार रुपये मानधन. दिव्यांगावर अन्याय करणाऱ्या या सरकारचं करायचं काय? दिव्यांगावर अन्याय करणाऱ्या या कलेक्टरचं करायचं काय? कोण शांततेत आंदोलन करायचंय. कोणीही गडबड करायची नाहीये. मागे या सगळ्या हुल्लडबाजी जो करेल, हुल्लडबाजी जो करेल त्याला आम्ही पोलीस प्रशासनाच्या ताब्यात देऊ. शांतता करायचं नाहीये. जय भारत माता की. इथं थांबा, इथं थांबा, इथं थांबा.
यार पाठीमागे बच्चे लोक सय्या पाठी.
काही गोंधळ करू नका, सर्वांनी शांततेत बसायचंय. खाली बसून घ्या, बसू नका. सगळ्यांना विनंती आहे, सगळ्यांनी शांतता शांततेत खाली बसायचंय. सर्व आंदोलनकर्त्यांना पिंडदानाचं साहित्य, पिंडदानाचं साहित्य कोणाकडे आहे? पिंडदानाचं साहित्य कोणाकडे आहे?
सर्वांना विनंती आहे, गडबड करू नका. अरे वा, अमर रहे, अमर रहे, त्रिंबक धोत्रे अमर रहे, अमर रहे, अमर रहे, त्रिंबक धोत्रे अमर रहे, त्रिंबक धोत्रे अमर रहे, त्रिंबक धोत्रे अमर रहे, अमर रहे, अमर रहे, त्रिंबक धोत्रे अमर रहे. त्रिंबक धोत्रे यांच्या बळी घेणारे या अधिकाऱ्याचं करायचं काय? त्रिंबक धोत्रे या अपंग बांधवाचा बळी घेणारे या सरकारचं करायचं काय? त्रिंबक धोत्रे या अपंग दिव्यांग बांधवाचा बळी घेणाऱ्या या सरकारचं करायचं काय? दिव्यांगांना सहा हजार पगार, दिव्यांगांना सहा हजार पगार. विनाट घरकुल, विनाट घरकुल. बच्चू भाऊ तुम आगे बढ़ो, बच्चू भाऊ अंगार है, बच्चू भाऊ अंगार है. त्र्यंबक धोत्रे यांना न्याय मिळालाच पाहिजे. न्याय. त्र्यंबक धोत्रे यांच्या परिवाराला न्याय. दिव्यांग बांधवाला न्याय. दिव्यांग बांधवांची कर्जमाफी. दिव्यांग बांधवाला विनायक घरकुल. दिव्यांगाला सहा हजार पगार. दिव्यांगाची कर्जमाफी. या त्र्यंबक धोत्रे अमर रहे. अरे त्र्यंबक धोत्रे अमर रहे. अरे दिव्यांग त्र्यंबक धोत्रे अमर रहे. देवबाप्पांना विनंती आहे की त्यांनी अभय गुरुजी देवपूरकर, अभय गुरुजी यांना विनंती आहे, समोर यायचं तुम्ही. कुठे आहे तुम्ही? काही मागवा थोडं थोडं, काही मागवा, काही मागं मागवा, मागं मागवा, पाठीमागवा, पाठीमागं. सर्व बांधवांना ऐकू येत आहे का? ऐकू येत आहे ना? ज्याला ऐकू येत नाही त्यानं वर हात करा. हा ना मग वा माग. इकडे खाली बसवा, या साईडचे पळसकर यांना खाली बसवा, बसा खाली सगळ्या.
करूनही दिव्यांगांना आजपर्यंत न्याय मिळाला नाही. म्हणून आपल्या संघटनेचे दिव्यांग असलेले त्र्यंबक धोत्रे यांनी या नैराश्यातून आत्महत्या केली. मुळात ही आत्महत्या नसून सरकारने आणि प्रशासनाने घेतलेला बळी आहे. जिथे टक्केवारी मिळते त्याच ठिकाणी हे सरकार आणि हे प्रशासन बिलं काढण्याचं काम करतात, परंतु दिव्यांगांचा हक्काचा निधी त्यांना मिळत नाही. म्हणून दिव्यांग नैराश निराश झालेले आहेत. आणि या जुलमी सरकारचं, असंवेदनशील प्रशासनाचं पिंडदान आपण करतोय. आता तरी नक्कीच प्रशासनाला लाज वाटेल. या ठिकाणी महाराष्ट्राचे नेते बच्चू कडू साहेब, मयत त्र्यंबक धोत्रे यांचा परिवार या आंदोलनात सहभागी आहेत, तसेच महाराज देखील आहेत. सर्वांनी शांततेने या पिंडदान आंदोलनाला सहकार्य करायचंय. तत्पूर्वी एकदा जोरदार घोषणा द्यायची आहे. भारत माता की इन्कलाब, मयत दिव्यांग त्र्यंबक धोत्रे अमर रहे,
अमर रहे, अमर रहे,
बच्चू भाऊ तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
विधी चालू आहे आणि विधी संपेपर्यंत जर प्रशासनाला जाग आली नाही तर त्यांचा बाप श्राद्ध घालायला आलेला हे विसरता कामा नये. आवाज तुमचा तुमचा बाप आलेला आहे आणि जर विधी संपेपर्यंत प्रशासनाने जर न्याय दिला नाही तर आम्ही या कलेक्टरच्या ऑफिस मध्ये घुसणार आहोत.
अरे देश के नेता कैसा हो, अरे देश का नेता कैसा हो, अरे कोण म्हणतंय देत नाही, अरे या कलेक्टरचं करायचं काय, अरे या प्रशासनाचं करायचं काय? बच्चू भाऊ तुम आगे बढ़ो, आमच्या मागण्या मान्य करा. अरे या कलेक्टरचं करायचं काय, अरे या सरकारचं करायचं काय? बच्चू भाऊ तुम आगे बढ़ो, बच्चू भाऊ तुम आगे बढ़ो. अरे कोण म्हणतं देत नाही, अरे कोण म्हणतं देत नाही, या कलेक्टरचं करायचं काय, अरे या प्रशासनाचं करायचं काय, अरे या सरकारचं करायचं काय?
हॅलो, पोलीस प्रशासनाला की एवढ्या दिव्यांगामधून भाऊ स्वतः वरती येतीलच, पण भाऊ सोबत सर्व दिव्यांग वरती चढतील.
त्यामुळे कलेक्टर साहेबांना आमची विनंती आहे की आपण दोन मिनिटं खाली येऊन सर्व आंदोलन करते आणि सन्माननीय आमचे दैवत बच्चूभाऊ यांच्याशी चर्चा करावी आणि धोत्रे यांना न्याय मिळवून द्यावा अशी आपल्याला विनंती करतोय. पाच मिनिटं आपल्या आपल्या आगमन आपले प्रतीक्षा करू आणि पाच मिनिटानंतर सर्व दिव्यांग आपल्याला भेटायला वरती येतील भाऊ सोबत. याची आपण कायदा आणि सुव्यवस्थेचा भंग होऊ नये यासाठी आपण दोन मिनिटं खाली येऊन सर्व आंदोलनकर्त्याला भेट द्यावी आणि दिव्यांग बांधवाला न्याय मिळवून द्यावा अशी विनंती आपल्याला सन्मान्य बच्चूभाऊ यांच्या वतीने मी स्वतः करतोय.
बच्चू भाऊ तुम आगे बढ़ो. देश का नेता कैसा हो, देश का नेता कैसा हो. दिव्यांगावर अन्याय करणाऱ्या या जुलमी सरकारचं करायचं काय? दिव्यांगावर अन्याय करणाऱ्या या नालायक प्रशासनाचं करायचं काय? जिल्हाधिकारी प्रशासन मुर्दाबाद.
गडबड करायची नाही, सर्वांनी शांततेत उभं राहायचंय.
नीचे लेना.
नीचे लो.
मोबाईल मोबाईल.
अरे आम्ही काय उधर से ढकेल रहे. चला दब देंगे, चला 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 दब देंगे, उधर चलो चला.
हर्षल, मला पकड वर कॅच घे.
अरे
पोलीस आणि बच्चू कडू यांच्यासह प्रहार कार्यकर्त्यांमध्ये लोटालाटी सुरू.
हाँ जाता ना जाएंगे ना भाई, धक्का मत दो. हाथ निकालो नीचे.
वो मत कर बेटा.
देख रहा मैं धक्का भी नहीं दे रहा.
तेरा पीछे लेना अरे कैमरा.
लोक आहे सगळे तुमचे मित्र मंडळी.
जास्त वसूल करता येत नाही. झोपलंय प्रशासन सगळं. म्हणजे काही शिल्लक ते बजेट माहित नाही अधिकाऱ्याला. जिल्हा परिषदचं बजेट तीस कोटीचं आहे, पाच त्रिक पंधरा किमान दीड कोटी रुपये तरी खर्च करायला पाहिजे, नाही केलं.
ये मेरे सिर पे मत रखना बहुत पहले.
तर श्रीकांत कमिशनर एवढं माळ झालेलं का बस, अजूनही दहा कोटी खर्च केले नाही. आणि एकाले एकच लाभ देऊ, अधिकाऱ्याला चार लाभ चालतोय, अधिकाऱ्याला वेतन चालतं, प्रवास भत्ता चालतोय, भाडे भत्ता चालतं, आरोग्याचा भेटतोय, आणि अपंगाला एकच भत्ता देणार, एकच योजना देणार. आज का वाटत नाही? आपल्या मतानच नियम तयार केलेले. आणि हे आंदोलन याच्यासाठी आहे, खास करून सरकारसाठी आहे. काही काही चांगली गोष्ट नाही आहे. आपण बटेंगे तो कटेंगे असे म्हणत होते, आज आमचा हिंदू दिव्यांग बांधव इथे कटला आहे तुमच्या धोरणामुळं. बाकी राज्यामध्ये पाच हजार चार हजार रुपये मानधन आहे, तुम्ही पंधराशे देताय. दिव्यांग लाडकी बहिणीचे अर्ज तुम्ही दोन महिन्यात सगळ्याचे सँक्शन केले आणि दिव्यांगाचे अर्ज पास करायला एक एक वर्ष लागते, तरी दोन दोन पाय दोन पाय नाही त्यांना. अशा प्रकारचा कारभार खपवून घेतला जाणार नाही. त्याची आम्ही प्रजासत्ताक दिनी एक आंदोलन केलेलं होतं. आता आम्ही एकवीस मार्चला रायगडाच्या पायथ्याशी जिजाऊच्या समाधीजवळ चार ते पाच दिवसाचं उपोषण करणार आहोत. त्याच्यानंतर रक्तदान करणार आहोत. ते झालं नाही तर मग मात्र मंत्रालयाच्या आजूबाजूला फिरल्या जाईल आणि ते अतिशय उग्र आंदोलन आम्ही करू. बच्चू भाऊ तुम आगे बढ़ो. अभी हमने पिंडदान आंदोलन यहाँ किया है. धोत्रे जी ने, दिव्यांग है, उन्होंने आत्महत्या की, दो लाख कर्जा उठाया था, दस लाख रिकवरी निकाली है. ये कौन सा न्याय है? अगर कर्जा वसूल करना है तो दो लाख के ऊपर यानी दुप्पट से ज्यादा नहीं वसूल कर सकते. लेकिन प्रशासन ने कुछ देखा नहीं, कलेक्टर ने भी इसमें कोई ख्याल नहीं दिया है. अभी हम दिव्यांगों के लिए जो आंदोलन किया, बात कर रहे थे मोदी जी एक है तो सेफ है, फिर ये परिवार सेफ है? केंद्र में तुम्हारी सत्ता है, राज्य में तुम्हारी सत्ता है, बटेंगे तो कटेंगे. हाँ तो हमारा हिंदू दिव्यांग कट गया. आप बात कर रहे थे बड़ी कि चुनाव के अंदर हम बटेंगे तो कटेंगे, खाली वोट लेने के लिए. अगर सत्ता आपकी है तो बट्टे कटने कैसे जा रहे हैं? क्यों कटा हमारे धोतरा धोत्रे? इसका जवाब पूछने आए हम यहाँ.
अगर आपकी ये मांगे पूरी नहीं होती है तो?
मंत्रालय को घेरा जाएगा.